इकडे मानसी सोनाच्या रा- हातावर मेहंदी काढते. ते बघून डिडूने बघा कोणाकडे कोण दिला नेऊन. डिडू कोण आहे?
तू बोलला ना काय मी काढली.
म्हणजे शॉपवालीकडे दिदूने कोण दिला मेहंदीचा. काय तू तू काय ये ये. आणि ते लुडो खेळतायत. कोण हरणार आहे?
लुलू.
हरणार कोण आहे?
लुलू.
जी हरणार त्यांनी हातवरती करा.
दीदी दीदी दीदीने पहिला हात वरती केला.
गाईज, आमची सोना नेहमीप्रमाणे आज पण लुडो मध्ये लुजर झालेली आहे आणि लुजर झाल्यानंतर तिचं सेलिब्रेशन काहीच असं असतं. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. सो आज आम्ही चेक काठमांडूमधून चेकआउट करतोय, अं, काठमांडू सोडतोय आज आणि मग आज आम्ही जाऊ जनकपूरला. मी रेडी आहे, कसा दिसतोय कमेंट करून सांगा. हा मी छोटासा मोठासा. सो आज आम्ही जनकपूरला निघतोय. जनकपूरमध्ये मग उद्या जनकपूरमध्ये स्टे असेल. अं, जानकी मंदिरला व्हिजिट करू. अं, सगळे गेलेले आहेत पुढे, आपण जाऊया खाली, नाश्ता करूया आणि मग जाऊया बसमध्ये. सो चला आता आम्ही निघालो इथून. काय काय काय? सो चला आम्ही निघालो आता.
अरे उधर आचार्य इधर घुसा है.
आचार्य रहने दो, इधर ही छोड़ देंगे आचार्य को.
छोड़ दो, छोड़ दो, चलो.
ए दीप्ति, आचार्य जेवण बनवाल ना? दीप्ति ताई हमारी जवला बहुत अच्छा बनाती है.
कटिंग तुला करायला लागेल औरत.
हाँ, उसको आचार्य को कैंसिल करो, तुम ही बनाया करो है.
चालेल. फिर ए कटिंग करायला मा- मला पण रवाची गरज नाही. अपने उस्ताद कटिंग भी करते हैं ना.
तीन दिन किधर था रे?
चलो साइड में हो जाओ, साइड में.
सो चला आता जाऊ, आम्हाला निघायचं जनकपूरसाठी. आणि तनू तनू आणि मी ट्विनिंग करून ट्विनिंग केलेली आहे, ठरवलं नाही. ती रोज बघते की हा रोज बघते की विक्रांत एवढा हँडसम दिसतो, मग आज मी विक्रांत सारखं ड्रेसअप होऊन बघतो.
कोइन्सिडेंटली झाले. काय? काल आम्ही केलता, ते बी त्याचे केलता, त्याची मुलाची जलपण जल्ली याची जल्ली.
चाल पुढे. आई आई ती बॅग दे तिच्याकडं. हे जे गो बॅग दिसते आईच्या हातात बॅग तरी पण ती
तू घे ना.
ठेवी इथंच न येईन. चल रे, तू माझ्या तू माझ्या बॅग आहे, तू माझ्या. चॉकलेट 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 नाही नाही नाही.
तर तो भाचा सुद्धा तुझ्या ये माऊकडे.
अरे छी बॅड बॉय, छी छी. काय मम्मी बिम्मी नाही आता सर.
ये मम्मी येतो ना, बाबू नाही मम्मी. चल चल चल. हा चिडक्या, आता काय असतो रे? ये लवकर, ये लवकर. तनू पकड. येतो का नाही? चल मम्मी, तू पण चल मग. अरे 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 अरे, आता काय ही ही ही. चल.
भारी पुरला मला.
सो आम्ही निघालो आता आणि मला माझ्या सीटवर बसायला जागा नाहीये आणि या दोघींनी सत्ता घातल्या माझ्या सीटवर आणि काय करतात बघा.
घे रे. हे घे.
हे दाखव मेहंदी.
थांब जरा.
पण त्याला पकड.
वाचा पण आम्ही स्पेलिंग लिहिले ते वाचायला पण लागल.
स्पेलिंग लिहिले आम्ही, स्पेलिंग लिहिले नको बोलू.
स्पेलिंग तरी लिही ना.
दीदीने लिहिले स्पेलिंग, तुम्ही काहीच नाही केला. तू कोण आहे माहितीये का? डब्बू.
सत्ता.
तू गुड गर्ल आहे, तू गुड गर्ल.
वट्ट वट्ट मावा आणि मी डब्बू.
हा
मावा आणि मी डब्बू, कारण की आम्ही दोघांनी झिरो आणलाय.
आ, आ.
हे बघ माव माऊ ही डब्बू मामा ही डब्बू कशी झाली?
तू पण तशीच, तुझी माऊ पण तशीच. ये
मामा ही
हा
मामा घे याला घे.
डब्बू कशी झाली? इथं लुलू आहे.
<laughs> ए ती सापशिडी उलटी कर.
नावली नावली ओरडशील तर आपली मेहंदी खराब करेल.
ए ए
I love माऊ.
bye त्या सोड बायको, त्या सोड.
ती सापशिडी उलटी कर. सापशिडी नको ठेवू, लुडो ठेव.
मम्मीकडे बघे, मम्मीकडे बघे.
हा ओ
चला.
लुलू.
ए नावली, तिचं नावली एल यू एल यू असं लिही.
अरे त्याच्यात काय मी सापशिडी मध्ये पण
झाला दीदी शोना बारीक होती तेव्हा भाईकडे जात नव्हती, मोठी झाल्यावर जायला लागली.
मम्मीचा हात बघ.
बघ.
मेंदू थांब,
मेहंदी
हम्म
सगळं माखव मला.
कोणी कडले ती?
बस मध्ये बसल्या बसले मोठा रंगोल्या. ए मामा घे, तुला घे. का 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 मामा हे तोंडातला पण का का का.
एक पटापट खा, पटापट खा. मम्मी मला बरो, मला दे, मला दे, मला दे. हावरू बाय.
ए दिदू पडशील बाय.
कोणाचे येतो?
चष्मा लावीन बघा, चष्मा लाव बाबू.
हे बॅड गर्ल. गाल लाव चष्मा, लाव चष्मा लाव. कशा हिरो दिसेल बघ आता मामासारखा.
ए ए ए ए ए ए
अरे तू मला मारा लावले काही.
लाव लाव तुझ्या लाव, तुझ्या तुझ्या टुट्टूच्या टुट्टूच्या.
तुटूला तुटूला तुटूला.
दीदी
दीदी नको
दीदी नो, दीदी नो दीदी.
दीदी दीदी
नो दीदी, नो दीदी, नो दीदी.
दे मला, दे मला दे.
मामा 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 मामा. ए दिडू
बुचू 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 बुचू.
बाई हात लाव रे.
चष्मा लाव.
गाली पे लगाए.
चल आता आतमध्ये चल. तुटी, हे तुटी.
त्याची पावडर टिकला नाही केला.
मम्मी भरव त्याला, भरव भरव भरव, नाही तर आ दे आ दे आ
जे खुश, मला दे, मला दे.
दे मामाला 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 हे रे
आणि पायाशी उडवील बघ पाणी आता.
ली I love माऊ.
मामा. डिडू तुला चाऊमिन देईन. I love मामाली. चाऊमिन देईन तुला चाऊमिन.
दोघांचे नाव ली.
कोणाची दोघांची? मामाचा आणि माऊचा ना? नाही ग, फक्त मामाच ली. I love भाई मामाली. नाही तर नंतर ही खोटी बोलून सांगेल पंकज मामा आहे. भाई मामाली
इथं बाई मग
बरोबर आहे की नाही?
तो लसूण काय लसूण वाहून गेला शेतकऱ्यांचा.
हम्म
हो.
नाही, तिथे मामा मामा ना माऊ दोघांचा लिव. तू नंतर बरं खोटी बोलशील ना, पंकज मामा सांगशील भाई मामा लिव. <laughs> ए भाई मामा लिहा का?
माझ्या हातावर लिहिलं.
सो आमचा आली सो आमचा प्रवास चालू झालेला आहे आणि प्रवासात बसल्या बसल्या इथे मस्तपैकी आईने भेळ बनवलेली आहे.
आई बोल.
मावशी, मावशीने भेल बनव, भेलवाली मावशी. आणि मला असं समजलंय की मावशी मेदूवडे पण खूप छान बनवते. पनीर चिली पण कधी बोलवताय कधी मग?
नाही तू
कधी पण या.
सो इथे भेल रेडी होते ना होते. अरे पहिला कस्टमर.
घे. ए कस्टमर नाही, मी खातच नाही.
नाही कस्टमर तुम्ही आम्ही खाल्ली. ये खा, घे बाई नीता खा.
तू का ते दे.
मग
हिच्या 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 भागीत नको आई,
तुला घेतलंस का? तुला ठेव.
घे, घेताना आता व्यवस्थित, घेताना व्यवस्थित घे.
हिच्या भागीत नको, हिचा तोंड जाम चालतो.
अजून आहे ना, अजून आहे ना बाई वरती.
हातात घ्यायचे, दुसरा खाली.
हो आहे.
दीदी
आत्या.
आय अरे
हे बघा,
भेट बघ कधी आणलंय.
बाबू काय करते तू?
माझी छाप होईल माझी
ये बाबू काय आहे, घ्या ना.
तू वरती नको जाऊ, भेळ इथं आली.
ये
ए कोणला पाहिजे? वहिनी
जरा.
ए तू फोन ठेवलास इथंच.
पाहिजे का? वहिनी आता घ्या, परत होणार.
सो आम्ही निघालो आणि इथे गाड्या थांबवलेल्या आहेत. आता वाजलेत सव्वा अकरा आणि हा बाईक लाते तो एक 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 करके पहुंचा देता फिर मैं. <laughs> आणि इथे अयो अं, हा स- सव्वा अकरा वाजलेत आणि आम्ही विचारलं तर अं, आम्ही जेव्हा काठमांडूला पोचलो पोखऱ्यावरून तेव्हा रस्ता पूल तुटला होता, रस्ता खराब होता. सो त्या रस्त्याचं आता काम चालू आहे. सो अकरा वाजता र- रस्ता बंद केलाय कामासाठी आणि तो चालू करतील चार वाजता. सो आता अकरा ते चार आम्हाला एकाच जागी थांबायचं आहे. नाही ते हॉटेल आहे ना काय नाही. हे बघा, हा असा सीन आहे. इथे काय टाइमपास करणार? एरोप्लेन विंग्सवाला हे आपला हा याच्यावाला. सो चला आता बघूया, पुढे जाऊन बघूया अजून काय आहे. चार पाच तास तर इथेच एका जागेवर थांबायचंय. बाबा धूळ आहे.
तो छपला खाता हूँ.
सो इथे एक रस्त्याचं काम चालू आहे आणि या दोघी बघा कशा चालल्या. आम्ही कसं बसं रिक्वेस्ट करून त्यांना गाडी सोडायला सांगितली, पण इथे पुढे आल्यावर मी कोण होतो तिथे?
अय, आम्ही नाही, तू होतास. चुप नव्हतास, नव्हता यो हा पार्या.
मग नव्हतो मी तिथं. कल्याणी ताई होती. कल्याणी ताईने असा बिचारासारखं तोंड केला की त्या पोलिसांना दया आली. <laughs> आणि आता पुढे आल्यावर यांनी परत अडवलंय. त्या दोघी परत गेल्या सांगायला.
जोडपचले.
बाबा आता धुल बघ.
बाप
वो और जोर से कर रहा है, देख देखो, मतलब उसी के पास जा रहे हैं वो भी.
उसको वो भी ना उसको गाली देगी.
गेल्या, डिसअपिअर झाल्या. <laughs>
काय बोलते तू चलिया.
तो गाडी सोडली आमची. अरे हमारी दीप्ती भाभी. <laughs>
ए, चल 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 पटकन बरं.
वाजवर संपते ना तुला.
यात मध्ये पडशील नाही तर डांबरान.
पॅन्ट मध्ये.
हिला आता नेक्स्ट टाइम हिला उतरवा ग.
पैसे टावेल जेवण आणशी जाऊ का आणशी जाऊ.
दखली ती शेवटीला
नाही, पण आता तुम्ही सुधारला ना, वाघबील सुधारली. आता अजून किती वेळ दखनी राहाल?
अरे जार
आता सुधारलेली आहेत.
आयसा सांग ना, वाघबीलचा जावई बनायचा हाय.
आयसा वाघबील नाही का पोर मला दिलं शी आठ आठशी देव का तर आठशी का तर या आठशी देव का तरशी देव.
आईलाच ना, आईलाच ना, पण लोक इकडचं द्या का तिकडचं द्या. तिला परत वॉशरूम झाली.
ए चल वॉशरूम विशरूम काही नाही, एकदम मेहनतीत सुटले आहो. सो चला आम्ही सगळे जेवायला जेवायला बसलो. काय माहिती तुम्हाला पक तुम्हाला आई तुम्हाला पकोडा चायो.
दीदी बेसिंग काय दीदी बेसिंग काय हा?
<laughs> ए चल पकोडा चायो
डिडू ताट कुठे आहे तुझा? नुसतं कोबी में करून करून लागलो.
बाबो.
डिडू तिथे
सो चलो आम्ही जेवण करून घेतो. अरे सोना गुड मॉर्निंग सोना.
ताट कुठे आहे तुझा? तर खाऊ मामाला सांगू खाऊ घेऊ नको, ये हिला खाऊ घेऊ नको आता,
ए मला घ्यायचा तर मी घेईन, तू टेन्शन नको घेऊ, मी घेईन, तुम्ही टेन्शन नको घेऊ.
ती जेवत नाही. जा मग. ये लुडो केला माझ्याजवळ.
जेवत नाही तू? जेवली तर खाऊ भेटेल, नाही तर नाही. जेव कुठं जेवली तर खाऊ भेटेल, नाही तर नाही.
तू तुमचं तुम्ही बघा आता, मी सोनाला देईन खाऊ. गेली ग, काय गेली?
गेली मग बाहेर गेली. सो आम्ही ट्रॅव्हलिंगमध्येच आमचा दिवस गेलाय, कारण रस्ता खूप खराब होता. आणि आता आम्ही संध्याकाळी जेवणासाठी संध्याकाळसाठी जेवण बनवायला थांबलोय. सो पहिले चहा ठेवलाय. चपात्या लाटायला लागतील हा? मी लाटू. सो आणि इकडे आता एक दोन तास तर जातीलच, मग तोपर्यंत इथं काय करायचं? सोनाने सोना मेहंदी करते. सोना लग्न आहे का?
हम्म मामाचं लग्न आहे, मामाचं लग्न आहे, मामाचं लग्न आहे.
मामाचं लग्न आहे? इकडे मानसी सोनाच्या हातावर मेहंदी करते. ते बघून डिडूने बघा कोणाकडे कोण दिला नेऊन. डिडू कोण आहे? हा मग
तू बोलला ना काय मी काढली
या शॉपवालीकडे दिदूने कोण दिला मेहंदीचा. काय तू तू काय ये ये खाली ना, चप्पल नाही घातली तू, नको ठेवू त्याला खाली.
तू घे ना.
ये काय नो चप्पल घाल जा मग. काय सी तुझी मम्मी मारील मला. चल एवढा खाशील खाऊ तर मम्मी मारील मला. तिकडे बघ, ती बघ माऊ बघ, माऊ बघ झाडावर कसा बंदर दिसतो. माऊला चिडो माऊला चिडो माऊला चिडो.
त्रास नाही झाला पण आज मुक्तीनाथला त्रास झाला.
मम्मीची मम्मीची बघ
मम्मी छी बोलते ती.
मम्मीची
हा
तो नाही बघ अजिबात
सो आता इकडे जेवण बनवायची बहुतेक तयारी झालेली आहे. आमच्या आचारी मामा शरद मामा काय बनवताय आज? हा काय कोळी काय कोळी वांगा.
पोट्या वांगा काही आहे.
सो इकडे सुकट पण सुकट बनवून घेतले.
त्या बघ तिने घातले बघ.
जगू जातो थोडी जागा दे. आणि ते सगळं हेल्प करतायत.
हा काय रे तिने घातले बघ कसा तसा त्या बघ तिचा शूटिंग कर.
यावी तसा घालायला पाहिजे ना मग
मग घेतले ना घाला त्या घेतले ना पिवशान ठेवल्या बारू का तिला. हा बोलू का बस कपडे नाही ते गल्या नाही तसा जाम घेतले
यावी घेतलं ना तसं कपडं मग घालीत का नाही?
घालायला पाहिजे नाही.
नाही त्यांना मी आता काम करायचं आहे ना
हा
आज आपल्याला. हा हा सुकट साफ करायची म्हणून. हा नाही तर मग हा बरोबर
म्हणून घातल्या नाही ना त्या गरसल्या, घातल्या असत्या.
हा बरोबर. काय कारण भेटले ना. हाय आई तू नाही करीत मदत?
मला खाली बसवू
बाबो व्हेज हा दे ती मी ठेवतो ते
नको,
माझ्या मी ठेवतो ते ना.
तुझा काम तूच कर.
माझा काम तो नाही.
युवा आहे ना.
सो इकडे सुकट निसत घेतले
हे बघ, केलं ना
आणि ते लुडो खेळतायत. कोण हरणार आहे?
लुलू
हरणार कोण आहे?
दीदी हरणार
जी हरणार त्यांनी हातवरती करा.
दीदी दीदी दीदीने पहिला हात वरती केला.
हरणार आहे हातवरती करा.
हम्म, मी स्वतःची पूर्ण करून
हे सोना ही बघ मम्मी बघ.
मला नाही पडायची. सगळ्यांच्या
एक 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 एक
सांग परत एक बोलायला सांग येरी.
एक एक एक.
आता आता मग गेम झाल्यावर चिडल बघ गौरी.
<laughs>
तिला एक एक केलं ना मला एक पडला.
आधी एक एक केला तिला एक पडला.
मला पण एक पडला, मला पण एक पडला.
एक एक एक.
हे बस घे किती सहा घेते
नजर लाव नजर लाव नजर लावा.
लक्ष्मणाची रेषा
आबरा डाबरा गेली गेली सोनाला छान्या पडणार छू. आबरा डाबरा गेली गेली छू सोनाला छान्या पडणार छू.
सोनाला छान आहे पडणार.
छान आहे पण
सो इकडे डिडू काय डिडू हा आणि डिडूच्या हातावर नेपाळी मेहंदी कशी वाटते बघू. तू दाखव.
अशी काय असं दाखव दीदी.
तुझी नेपाळी आहे.
मेहंदी कशी वाटते?
ही कोपर करण्याची मेहंदी आहे.
हा, मानसीने काढले.
हा.
माझी पण मानसी.
कोणी काढले? मानसीनी.
कोणी रे?
कोणी काढले? कोणी काढले सोना? कोणी काढले सोना? मानसी.
मावशी.
मानसीनी. ते मानसी पण तुला मानसी बोलते.
मावशी आहे का नाही, मावशी आहे का दीदी आहे ते ठरव.
अरे जा ना. बघा लुलू दरवेळेस चिडतो.
चिडली ती, ती लुडो खेळताना चिडते तशी.
दीदी हात काढ तुझं मधून, नाही तर मेहंदी पुसल.
एक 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 two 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 ए.
गप.
अरे आजी, मम्मी.
चिटिंग नाही, ही चिटिंग नाही.
हट, या काय याला काय अर्थ आहे? ही चिटिंग आहे ही.
सोना गेली असती ना आता मम्मी.
खेळ दीदी.
आता
अरे मी बघितला नव्हता.
कोटी.
आता
One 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 one
One one one one one one one one one.
one.
ए दोन यो चालो, एक तो चालो.
ये
पलाली पलाली बघ पलाली.
बघ लुलू माझ्या काही इलाक्यात आले.
माहिती नको थांबते, तसं नको करू.
लुलू.
Six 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 six.
six
हा बाहेर काढ.
हिला नाही रे.
Six six
Six six six six six
Six six six six.
नाही इथे थांब, त्याला देस ना उडवाला.
Two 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 two.
थांब थांब, आपण आपली गाडी आली होतो.
Two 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 two. दोन ये झालो, दोन ते झालो.
Three three three.
तो तो हा जिंकला.
Three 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 three. ये.
ली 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 ली.
मला हसायला पण येते.
सो आता जेवण झालेलं आहे आणि इथे दीदी ऍक्च्युली जे आलेलं जेवण घ्यायला, पण कॅमेरा चालू झाल्यावरती वाढायला लागली. हे बघा.
का का मग बोलायला नको, आम्हाला उपाशी ठेवला.
मग तोंड चालू ते हात चालू.
ए, आईला डाळ जास्त आई, नरक्या.
लुलूला लुलू, लुलूला लुलू भेटला.
सोना का रडते विचार.
मामा लुलू तो लुलू.
बाजूला बाजूला. ए कशाला ग?
लुलू
बाजूला. ए गप्पस.
बापरे.
काय रडते? काय झालं काय झालं काय झालं?
तिला बसायला जागा
गाईज आमची सोना नेहमीप्रमाणे आज पण लुडो मध्ये लुजर झालेली आहे आणि लुजर झाल्यानंतर तिचं सेलिब्रेशन काहीच असं असतं.
गडबड, गडबड, गडबड.
आता बघा आता बघा आता बघा. रड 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 एकदा रड एकदा एकदा रड.
ला.
गाणी बोलते, कुठल्या गाणी बोलते?
आता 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 ये पण ते आता सोना रडेल बघा. चालू कर, कुठे चालू कर.
आई लढताना नाही घ्या.
आ, आता लुडो मी खेळ खेळत पण नव्हतो, तरी पण आता सगळा काढलो माझ्या. काही आम्ही आता सुकट काढलेली आहे, आम्ही सुकटने जेवणार आहोत. जेवते का नाही? आता सोना मला पप्पी देईल बघा.
सोना मारायचं नाही सोना.
एक पप्पी घेईन मी, एक पप्पी दे, एक पप्पी दे, एक पप्पी दे, एक पप्पी दे, एक पप्पी दे. <laughs>
माझी बाबडी बघ, माझी बाबडी कशी करते.
काय चल आपण जेवणाचा मेन्यू बघूया. टुटू सोनाला हास चल. चल आपण जेवणाचा मेन्यू बघूया.
मम्मीला विचार किती पाहिजे.
सगळी आठशीच घेता आणि तर कोणी जात नाही.
आणि बाबू नीट पकड, मम्मीला बोलव.
सोनी इकडे ऐ सुकट नाहीच ना, जवला बनवले काही या कोणी सुकट कुठं
नाही मच्छीचा लांबटले
हे तिकडे वा ना, इथं भात घेणार जागा
काय तुझं
बरावला. आपण सुकट सोलायला मदत केली नाही.
इथं आपल्याला
नाही नाही मेहनत फुकट गेली. ज्यावेळी सुकट सोडले त्यांना त्या सुकट बनवलीच नाही, जवला बनवले.
जाऊ का?
<laughs> आठशी आठशी व्हेज आहे, तरशी जवला आहे.
माझी बारकी नातीच आहे ना, ती सांगते म्हणा त्याला बघायचं आहे, तुला बघायचं आहे.
हा
तर ती ना ती सांगते व्हिडिओ कॉल कर ना मला दाखव.
नंतर कर व्हिडिओ कॉल जेवल्यावर. हे बारीक पोरांना भाजी द्या फक्त, नॉनव्हेज नको.
नाही, तिची पत्रावळी घेऊन जा.
हो हो मग कोणाचा आहे? सो गाईज आता आम्ही निघालो आणि आम्हाला पोचता पोचता झालेली आहे सकाळ, कारण दोन ठिकाणी ट्रॅफिक लागली आम्हाला. एक ठिकाणी तर आंदोलन चालू होतं, त्यांची लाईट गेलेली, काय बोलतात त्याला, पेटी, ट्रान्सफॉर्मर उडलेला, त्यामुळे आंदोलन चालू होता. फायनली आम्ही पोचलो रूमवर.
ए, सोना, एक मा- माऊची बॅग ने.
मस्त आहे रूम, छान आहे, पण आमचा स्टे नाही आता इथे. आमची रूम बघ किती मोठी आहे.
मग आम्ही
चल तुमची रूम चल निघ चल
मग आम्ही पण काय, आमची पण रूम.
बघू ना तुमची रूम बघायला येऊ का मी? हम्म काय आमच्या तुमच्या काय चालले? डॅन. हे पाहुणा आला, पाहुणा आले बाजूला, डिडू पाहुणा आला, बसायला जागा दे.
तीनशे सहा आमचा रूम. हा, आणि तीनशे पाच तुमचं.
आत्ता केला पण आत्ता. Good morning.
आपण वॉशिंग मशीन सोबत आणले का नाही?
का?
आमचे कपडे जाऊ, कपडे जाऊ.
सो चलो, आजच्या व्लॉगचा एंड इथेच करतोय. आम्ही आहोत जनकपूरमध्ये. <coughs> फ्रेश होऊन लगेच आम्हाला निघायचं आहे अं, सीतामातेच्या दर्शनासाठी. तर चला, भेटूया उद्या. उद्या नाही, थोड्या वेळातच नवीन ब्लॉग स्टार्ट होईल. बाय बाय. ए, बाय बाय कर.
Bye bye. Bye bye.